ही सकाळ आहे 19 फेब्रुवारीची. जो भगवा रंग आकाशात दिसत होता तो वेगळा कुठल्या दिवसाचा नाही तर शिवजन्मोत्सव दिवसाचाच आहे जुन्नरमधून. जय महाराष्ट्र पब्लिक, जय शिवराय. मी प्राची तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजची तारीख आहे 19 आणि तुम्हा सर्वांना शिवजन्मोत्सवच्या शिवमय शुभेच्छा. आजचा दिवस खूप छान आहे महाराष्ट्रासाठी. सो आज मी आत्ता चाललेली आहे शिवनेरीला. काल रात्री जिथे मी व्लॉग एंड केला त्यानंतर जास्त काही शूट नाही केलं. हॉटेलला आलो, चेक इन केलं आणि आता स्टे केला इथेच. आणि त्यानंतर घोडेगाव जे आहे जुन्नरच्या जवळ तिथे आम्ही स्टे केला. आणि आता वाजलेले आहेत 7. शिवनेरीला जायचं आहे. गर्दी नको भेटायला म्हणून थोडं लवकर निघतोय, पण गर्दी असणार आहे. सो असा असेल हा व्लॉग. आणि आता इकडे आहे सानू मॅडम,
हाय,
विक्रांत आणि मम्मी. आमच्या सगळ्यांच्या तयारी झालेल्या आहेत शिवनेरीला जायचा. आणि इकडे पप्पा पण आहेत, गाडी धुत आहेत. सो असा असेल हा व्लॉग. पुढे काय काय होतं आहे ते तुम्हा सगळ्यांना ते बघायला भेटेल. सो हा व्लॉग पूर्ण कंटिन्यू करा. आंब्याच्या झाडाला मोरच मोर आलाय, आंबेच आंबे. आणि हे आहे हॉटेल जिथे आम्ही स्टे केला होता. आणि इथलं एन्व्हायरमेंट इतकं भारी आहे. प्रतिपंचद्रवलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. आपल्या भारत मातेने अनेक वीरांना जन्म दिला आहे आणि त्यांच्या जन्माने आपली मातृभूमी पावन झालेली आहे. आज मी गेली आहे महाराजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मभूमी शिवनेरी किल्ल्यावरती. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 1630 19 फेब्रुवारीला झाला होता. आता शिवनेरीला आणि खालीच स्टॉल आहे वडापावचा. सो आधी वडापाव खाते आणि मग सुरू करणार ट्रेक. ॲक्च्युली ते प्रॉब्लेम असा झाला आहे की दाखवते एक मिनटं मी तुम्हाला. शिवनेरी गड अर्ध्यापर्यंत गाडी जाते, पण आज गर्दी असल्यामुळे खालीच थांबवलं आहे आम्हाला. आणि इथून आता पूर्ण हा गड चढावा लागणार आहे आणि ही गर्दी आहे इथली.
छत्रपती शिवाजी महाराज एक महान भारतीय राजा आणि राजनीतिकारक होते. महाराजांनी 1674मध्ये पश्चिम भारतात मराठा साम्राज्याचा पाया घातला. त्यासाठी महाराजांना मुघल साम्राज्याचा राजा औरंगजेबाशीही लढावे लागले. एवढेच नाही तर विजापूरला आदिलशहा आणि इंग्रजशाही लढावे लागले. 1674मध्ये रायगड येथे महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि ते मराठा साम्राज्याचे छत्रपती झाले.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला आणि याच किल्ल्यावर आज मी आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सांगायचं म्हणजे तर महाराजांचा जन्म हा 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावरती झाला. महाराजांचे वडील शहाजी भोसले हे विजापूर येथील सुलतानाच्या सैन्यात सेनापती होते आणि महाराजांच्या आई जिजाबाई या जाधव कुळातल्या जन्मलेल्या प्रतिभावान स्त्री होत्या. इथे आम्ही पोचलोय शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याजवळ.
कंट्रोल म्हणजे खाली दत्ताचं मंदिर आहे तिथं.
महाराजांचा जन्म शिवनेरी इथे झाला. शिवनेरीसोबतच त्यांचे बालपण माहुली आणि पुण्यात गेले. शहाजी महाराजांनी संपूर्ण महाराष्ट्राचा कारभार छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाबाई यांच्याकडे सोपवून त्यांना पुण्यात पाठवले. जहांगिरी व्यवस्था दादाजी कोंडदेव आणि शहाजी राजेंनी नियुक्त केलेल्या काही निष्ठावंत सरदारांची देखरेख करत असे. आई जिजाबाईप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये कणखरपणा, देशप्रेम आणि कठीण परिस्थितीतून बाहेर पडण्याचे ध्येय होते. या गुणांमुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले. आईकडून मिळालेली शिकवण आणि प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्माण करण्यासाठी प्रेरित करत होती. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य. आपल्याला स्वराज्याचे रक्षण करायचे आहे तर आपल्याला किल्ले हवेत, महाराजांना असे वाटू लागले. आणि म्हणूनच आज महाराष्ट्रात 350हून अधिक किल्ले आहेत आणि एकाही किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले नाव दिले नाही. आणि म्हणूनच आज प्रत्येक किल्ला हे महाराजांची प्रेरणा, धैर्य, युक्ती, शक्ती आणि बलिदानाची एक गाथा सांगते. दादोजी कोंडदेव यांच्या मृत्यूनंतर आता संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराजांवर होती. त्यांनी हळूहळू किल्ले काबीज करण्यासाठी अनेक मोहिमा राबवल्या आणि त्या सगळ्या यशस्वीपणे पूर्ण केल्या. त्यांनी त्यांच्या वयातील शूर तरुणांना एकत्र केले आणि देशपांडे, देशमुख इत्यादी त्यांचे वेगळे संबंध होते. महाराजांनी हळूहळू पुण्यात आजूबाजूचे काही उद्ध्वस्त किल्ले आणि डोंगर काबीज करण्यास सुरुवात केली. तोरणा किल्ला हा महाराजांचा पहिला काबीज केलेला किल्ला होता. त्यानंतर त्यांनी राजगड आणि हळूहळू एकूण 360 किल्ले ताब्यात घेतले. रायरेश्वर किल्ला स्वराज्याच्या शपथेचा साक्षीदार आहे. याच गडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती. ते फक्त 16 वर्षाचे असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वर किल्ल्यावर स्वराज्याचे तोरण बांधले. हिंदवी स्वराज्य स्थापन करून इच्छिणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शूर तरुणांना एक गट तयार केला, ज्याला त्यांनी नाव मावळा असे दिले.
शिवाजी महाराजांचा जन्म तर शिवनेरीवरतीच झाला, पण अवघ्या 2 वर्षातच राजकीय परिस्थिती आणि सुरक्षा लक्षात घेऊन जिजाबाईंनी हा किल्ला सोडला. पुढे काही वर्षांनी म्हणजे 1673मध्ये शिवाजी महाराजांनी किल्ला घेण्याचा प्रयत्न केला, परंतु यशस्वी झाला. त्यानंतर महाराजांना संपूर्ण हयातीत हा किल्ला मुघलांच्या ताब्यात राहिला. 40 वर्षांच्या कालावधीनंतर हा किल्ला मराठा साम्राज्याच्या अखत्यारीत आला, जो त्यांनी 1716मध्ये शाहू महाराजांच्या राजवटीत पेशव्यांच्या ताब्यात दिला.
पोहोचलोय आम्ही शिवनेरीवरती.
या किल्ल्यावर गडप्रेमींना बऱ्याच गोष्टी पाहायला मिळतात. या किल्ल्यावर नैसर्गिक ताशीव कडे आहेत आणि त्याला तटबंदी नसल्याने हा किल्ला जिंकण्यास कठीण असा होता. किल्ल्यावर प्रवेश करण्यासाठी 7 प्रमुख दरवाजे पार करावे लागतात. शिवनेरीवर पोहोचताच गर्दी होती ती म्हणजे मुलाखत घेण्यासाठी उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची, पण आम्ही जाईपर्यंत त्यांची मुलाखत व त्यांचं भाषण झालेलं होतं. ते लोक जन्मोत्सव साजरा करण्यासाठी शिवनेरी किल्ल्यावरती आले होते आणि हे होतं त्यांचं हेलिकॉप्टर, जे आता थोड्याच वेळात इथून जातं. जोपर्यंत हेलिकॉप्टर गेलं नाही तोपर्यंत बाकी लोकांना दर्शन घेण्यासाठी परवानगी नव्हती, त्यामुळे इथे गर्दी खूप वाढली. आणि इथं हे असं हेलिकॉप्टर गेलं. आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री तर आलेच होते, पण त्यासोबत डॉक्टर अमोल कोल्हे सुद्धा आले होते.
शिवनेरीला आणि अजित पवारांची सभा झालेली आहे, ते गेलेत हेलिकॉप्टरनी. आणि आता गर्दी इतकी आहे की काय विचारू नका.
शिवनेरी किल्ल्यावरती भरपूर असे लोक छत्रपती शिवाजी महाराज, सईबाई, जिजाबाई, छोटे छत्रपती शिवाजी राजे असे अटायरमध्ये आले होते आणि ते बघताना खूप छान वाटत होतं. ह्याच किल्ल्यावरती आतमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाबाई भोसले यांचं स्मारकसुद्धा आहे. हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मवाडा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या इमारतीमध्ये झाला आणि ती इमारत पाहायला मिळते. हे आहे बदामी तलाव. गडाच्या मध्यभागी इमारतीच्या जवळ एक तलाव आहे, त्याला बदामी तलाव असे म्हणतात. आणि जेव्हापासून स्वराज्य रक्षक संभाजी ही सिरियल पाहिली होती, तिथून डॉक्टर अमोल कोल्ह्यांना प्रत्यक्षात भेटायची, प्रत्यक्षात त्यांचा आवाज ऐकायची खूप इच्छा होती आणि तीही त्याच दिवशी पूर्ण झाली. डॉक्टर अमोल कोल्हे त्या दिवशी तिथे उपस्थित होते आणि त्यांचीही मुलाखत चालू होती.
आणि जसं मी तुम्हाला मागे एक क्लिप दाखवली होती, लोक शिवाजी महाराजांच्या अटायरमध्ये येतात, परंपरा जपतात. तसंच इथे अजून एक काका मला दिसले ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा जी होती ती धारण केलेली होती आणि ते बघताना खूप छान वाटत होतं. खूप लहान लहान मुलं अटायरमध्ये ते आले होते, ते बघताना खूप छान वाटतं. आणि हीच आहे ती क्लिप ज्यामध्ये अमोल कोल्हेंचा आवाज मी प्रत्यक्षात इतक्या जवळून ऐकला होता. जसं प्रत्येक किल्ल्यावरती एक देवीचं मंदिर आहे, तसं शिवनेरीवर शिवाई देवीचं मंदिर आहे. जिजाबाईंनी याच देवीला आपल्याला मुलगा व्हावा म्हणून नवस केला होता आणि याच शिवाई देवीच्या नावावरून महाराजांचं नाव शिवाजी असं ठेवण्यात आलं. पाचवा दरवाजा चढून मधून आत गेल्यावर उजव्या बाजूने शिवाई देवीचे मंदिर लागते. हे मंदिर कातळ कांड्यामध्ये आहे. मूर्ती अतिशय सुंदर आहे.
दर्शन वगैरे घेऊन आणि आता आम्ही होतोय गड उतरायला. आणि माझ्या पाठी आहेत क्यूट क्यूट मावळे. जय जिजाऊ, जय शिवराय. चला.
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, हर हर. आता गड उतार आणि तिथं लिंबू पाणी. कसं आहे लिंबू पाणी?
गड उतार झालो की खालीच अरेंजमेंट केली होती ती म्हणजे जेवणाची. जेवणाची सुविधा इथे दरवर्षी असते आणि खूप छान सुविधा असते. भात, शिरा आणि पाणी पुरवलं जातं भाविकांसाठी. त्यामुळे ही खूप छान आणि एकदम सुंदर अशी प्रथा इथे चालू झालेली आहे. त्यामुळे जेवणाचं टेन्शन लोकांना फारसं येत नाही. लोक महाप्रसादाचा लाभ घेऊनच घरी जातात.
खाली पायथ्याशी आलो की आपल्याला इथं मोफत जेवण व म्हणजे महाप्रसाद जो असतो त्याचा लाभ असतो. तर जर तुम्ही येत असाल तर तुम्ही इथे ट्राय करू शकता.
सर्व शिवभक्तांना विनंती आहे की मंडपामध्ये जेवणाची जी व्यवस्था आहे ती केलेली आहे.
चला जेवून भेटूया.
खाली पार्किंग लॉटमध्ये दिसलं ते म्हणजे भगवं वादळ. प्रत्येक बाईकला, प्रत्येक कारला, प्रत्येक रोडला फक्त आणि फक्त भगवे दिसत होते. हे भगवं वादळ दिसताना इतकं सुंदर दिसत होतं, ज्याच्यावर फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांचा हक्क आहे. कारण की जर ते नसते तर आज आपण नसतो. शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी इतकं काही केलेलं आहे की त्यांची गाथा जितकी सांगावी तितकी कमी आहे. आणि हे सगळं शूट करताना खूप छान वाटत होतं. खूप मस्त छान दिवस गेला तोही. आणि एक शिवजन्मभूमी आहे शिवाजी महाराजांची शिवनेरी किल्ला, त्यामुळे मला शिवजन्मोत्सवच्या दिवशी शिवनेरीवर जायला भेटलं. ह्याच्यापेक्षा काही मोठी गोष्ट होऊच शकत नाही. त्यामुळे all thanks to my parents and all you guys. हा ब्लॉग पूर्ण बघा आणि थर्ड पार्ट. आणि इथून आम्ही पुढे गेलो ते म्हणजे अष्टविनायक जे आहेत, ओझरचा गणपती आणि लेण्याद्र्या, तिथल्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. सो तो नेक्स्ट ब्लॉग येईल. आणि इथे तुम्ही पाहू शकता रस्त्यानी फक्त गाड्या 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 आहेत. इतक्या लार्ज प्रमाणात पब्लिक महाराजांसाठी, महाराजांच्या किल्ल्यावरती इतके भक्तिभावनी जातात, ते बघून खूप छान वाटतं. ही आहे शिवजन्मभूमी जुन्नर.
आता आम्ही निघालो आहे आणि आता मी रस्त्यातूनच चाललो आहे लेण्याद्री आणि ओझरच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. सो पहिला जो ब्लॉग आहे तो खूप मोठा होईल, त्यामुळे मी हा पार्ट पार्टमध्ये कट करून वेगळा टाकणार आहे. सो हा थर्ड पार्ट असेल. सो हा पूर्ण बघा आणि एन्जॉय करा.